खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
मी संभाजी खराबी, माजी उपसभापती, पंचायत समिती खेड. आता या ठिकाणी संदीप भाऊनी त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. आम्ही सगळे मंडळी, सगळे स्थानिक, सगळे गावातली मंडळी आहेत. आताचा जर विचार केला तर या इलेक्शनमध्ये आत्ताचा आमचे जे उमेदवार असतील ते उमेदवार काय म्हणतात गाव पातळीवरती की फक्त आपण सगळे खराबी आणि कड सगळे एकत्र झाले आहेत. त्याचं माझं असं म्हणणं आहे की गाव फक्त खराबी आणि कडांचं नाही, त्यामध्ये बरेचसे त्याचे त्यातले आमचे सगळे भाऊ आहेत. मग त्या ठिकाणी देवकर असतील, केसोडा असतील, सोमवंशी असतील, जंबूकर असतील, बेरडवडे असतील, त्यांनी कार्यकर्त्यांना माझ्याकडे पाठवले होते की म्हणजे भाऊ तुम्ही सगळं गाव एक झालं असताना तुम्ही कशाला वेगवेगळी भूमिका घेता. मी म्हणलं गाव म्हणजे काय, मला गावाची व्याख्या मला सांगा. त्यांना मी सांगितलं कड आणि खराबी म्हणजे गाव होऊ शकत नाही. आज आपण खराबवाडीमध्ये फक्त आपण कड आणि खराबी म्हणलं तर दोन टक्क्यामध्ये फक्त आपण विभागले गेलेले आहेत. जवळजवळ पंच्याण्णव टक्के बाहेरचे रहिवासी या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यामुळे इथून पुढच्या भविष्य काळामध्ये चालायचं असेल तर त्यांनासुद्धा आपल्याला बरोबर घ्यावं लागेल. तर त्यांनी सांगितलं की माझ्यावरती त्यांचे त्यांचे नेते काही पाठवले मंडळी की भाऊ तुम्ही गावाच्या विरोधात जाऊ नका, गाव तुम्हाला मानते गाव, तर अरुणाताईला ते ते गाव पाठीमागं राहिलं. मी म्हणलं बरोबर आहे, म्हणलं मी एक तर राष्ट्रवादीचा म्हणलं कार्यकर्ता आहे, पहिल्यापासून दादाला मानणार आहे. मी आत्तापर्यंत काय पक्ष काय बदललेला नाही, मी त्या आहे त्या पक्षामध्ये मध्येच आहे. मग ज्यावेळेस माझ्या पाठीमागं गाव उभं होतं त्यावेळेस मला गावाने मला पंचायत समितीचं उपसभापतीपद केलं. त्यानंतर माझी मिसेस जिल्हा परिषद सदस्य झाली, पंचायत समिती सदस्य झाली. आणि इथून पा इथून पुढच्या काळामध्ये आम्ही म्हटलं की आपल्या आमच्या घराला भरपूर आम्हाला गावाने आम्हाला सहकार्य केले, म्हणून आम्ही थांबण्याचा निर्णय घेतला. आणि मी पाहिलं की ह्या भागामध्ये दिलीप अण्णा मोहिते पाटील काम करत असताना त्यांच्या तालमीमध्ये माननीय गणेश शेठ बोत्रे हे गेले सात आठ वर्ष कशाचाही त्यांनी स्वार्थ न ठेवता ह्या मतदारसंघामध्ये काम केले. मग त्या ठिकाणी मग राशी असेल, मेळकरवाडी असेल किंवा आमच्या अकरा गावं असतील, त्या ठिकाणी त्यांनी पाहिलं नाही की बाबा ह्या ठिकाणी जागा कोणती निघती, आरक्षण कोणतं भेटतंय, तरी त्यांनी सातत्य कामाचं त्यांनी असंच पुढं नेण्याचं त्यांनी काम केले.
मग महिला असतील, स्वतःच्या खर्चातून त्यांनी रस्ते करून दिलेत. गोर प्रत्येकाचा जर वाढदिवस असेल, गावातील मतदारसंघातला कोणताही गोर गोरगरीब कार्यकर्ता असू दे, त्या ठिकाणी केक पाठवणार, त्याला एक काहीतरी वस्तू भेटवस्तू देणार. असं नाही गणेश शेटने असं नाही ठेवलं की बाबा मला पुढे इलेक्शनला उभं राहायचं आहे, इलेक्शन कधी लागणारे स्थानिक स्वराज्य संस्थांचं ते सुद्धा माहीत नव्हतं. म्हणून मी या ठिकाणी सांगतोय, गावातली जरी त्याच्या पाठीमागं तरी हे म्हणत असेल की आम्ही कड खराबी, आम्ही सगळे एकत्र आहेत, पण मी कड खराबी हे गाव मी मानत नाही. सगळे आमच्या बारा बलुते असतील, बाहेरगावचे लोक असेल, त्यांना जर बरोबर घेऊन जायचं असेल तर आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन जावं लागेल. इथून पुढच्या काळामध्ये फक्त हे शेवटचंच इलेक्शन आहे जिल्हा परिषद पंचायत समितीचं. यानंतर आमच्याकडे महानगरपालिका होणार आहे. महानगरपालिका होणार आहेत, मग खरावाडी फक्त आठशे साडेआठशे मतदानाचीच आपण गरज आहे का? त्या ठिकाणी आपण निवडून येणार आहे का? बाहेरच्या लोकांची आपल्याला गरज नाही का? हे मी कार्यकर्त्यांना समजून सांगितलं. म्हणलं तुम्ही फक्त याच्यावरती राजकारण फक्त आपल्या भावकी गावकीवरती चालत नाही, आता प्रत्येकाला प्रत्येकाची गरज आहे. मग तो गरीब वर्गातला जरी असेल तर त्याला बरोबर घेऊन जायची आपली ताकद पाहिजे, क्षमता पाहिजे, तेव्हा असं काही चालणार नाही. म्हणून मी सांगितलं, ह्या आपण या ठिकाणी वास्तूमध्ये बसलायत, त्या ठिकाणी माझ्या हॉटेलचं उद्घाटन माननीय अजितदादा पवारनी केलेले आहे. आतापर्यंत मला जे तिकीटं दिलीत ते सगळं दादांनी दिलीत. मला दम देऊन माझ्या बायकोला त्यांनी जिल्हा परिषदला उभं राहायला सांगितलं आणि निवडून पण आली. त्यामुळे दादाला मानणारा कार्यकर्ता आहे. आज शेवटची दादाची इच्छा पूर्ण करायची की दादाच्या पाठीमागं जर आपण सर्व ज्यावेळेस जिवंत असतात किंवा त्या ज्या माणसाकडे सत्ता संपत्ती असते त्याच्या पाठीमागं कुणी जातात, परंतु आता दादा आहेत नाहीत, म्हणून एक पवित्र काम म्हणून मी गणेश शेठच्या माध्यमातून घड्याळाच्या चिन्हावरती काम करायचं असं मी स्वतः ठरवलेलं आहे. तेव्हा गणेश शेठ बोत्रेला इथून पुढच्या अकरा गावामध्ये जी पाहुणे मंडळी असतील आमची, जे मित्र परिवार असेल तर त्यांच्या पाठीमागं मी उभं राहण्याचं ठरवले आहे. गाव पातळीवरचा विषय गाव पातळीवरती सोडलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही संदीप शेट्टी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याचं आमची तयारी आहे.
बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उपशाखा प्रमुख यांच्या पक्ष बदलण्याच्या भूमिकेमुळे हे आधी काँग्रेस, नंतर राष्ट्रवादी, नंतर शिवसेना, परत राष्ट्रवादी, परत आता शिवसेनेत आले. ह्यांच्या या पक्ष बदल भूमिका बदलण्याच्या प्रक्रियेमुळे वैतागून मी माझ्या शाखा प्रमुख पदाचा राजीनामा दिलेला आहे. यांची भूमिका फक्त स्वार्थी भूमिका आहे. हे फक्त स्वतःचा विचार करतात, मला काय मिळेल, तुम बाकीच्या गावचा कधी यांनी विचार केलेला नाही. त्याच्यामुळं हा माणूस कामाचा माणूस आहे, ऑन the spot निर्णय घेतो. ह्या माणसाच्या पाठीमागं गावातल्या सर्व लोकांनी उभं राहावं अशी विनंती करतो.
पैसा असल्यामुळे पक्ष काय सोपं वाटतंय का लोकांना असं तुम्हाला वाटतंय?
नाही, पक्ष ब ह्यांचा हा बिझनेस आहे. हे फक्त यांचा विचार करतात. आमचं गरीब जनतेचं, गोरगरिबांना हे असं विचारातच घेत नाही. हे फक्त यांच्या फायद्यासाठी ब बदलतात. यांच्याकडं कुठल्याही पक्षाची विचारधारा नाही. उद्या आता बी जे पी सत्तेत आहे. आता ह्यांचं जर इथं नाही जमलं तर हे उद्या बी जे पीत पण जाऊ शकतात. यांचा भरोसा नाही.
तुमच्या वरिष्ठांनी तुम्हाला काय का विश्वासात घेतलं नाही?
नाही, विश्वास आम्ही दोन वेळा बाबाजी काळेंकडे जाऊन आलो. त्यांच्या कानावर घातलं की आम्हाला बाहेरचा उमेदवार आयात करू नका, पण त्यांनी शेवटच्या क्षणी जे करायचं ते केलं. आता आम्ही शाखा म्हणजे मी माझ्या पदाचा राजीनामा देऊन टाकला.
पक्षातील कार्य कार्यकर्त्याला संधी मिळाली नाही, हा राग की यांच्याबरोबर पाठिंबा देण्याची संधी पाहत होता?
नाही, पक्षातल्या कार्यकर्त्याला संधी मिळाली नाही हा पण राग, आणि पुढला उमेदवार जो आहे ना तो कामाचा माणूस आहे. अशा माणसाच्या पाठीमागं आपण उभं राहिलं पाहिजे ह्या भावनेतून आम्ही त्यांच्या मागं आलो.
नमस्कार, माझं नाव राहुल शेलार, मी वाघजानगरमध्ये राहिला आहे आणि मी शिवसेनेचा आतापर्यंत पहिल्यापासून काम करतो. मी या भागाचा माजी विभाग प्रमुख आहे शिवसेनेचा. आणि ज्यावेळेस जिल्हा परिषद निवडणूक जाहीर झाली त्यावेळेस आम्हाला असं कळालं की आमच्या ह्या भागामध्ये की आमचे विभाग प्रमुख होते गणेश नाणेकर, परत अमोलदादा पवार होता आणि संदीप शेठ सोमवंशी होते. यांच्यापैकी तिघांना कोणीतरी तुम्ही एक जण ठरवा असं आमदारांनी आम्हाला सांगितलं होतं आणि आम्ही त्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले, पण लास्टच्या क्षणाला काय झालं ते त्यांचं त्यांना माहिती. परंतु मी आज पाहतो की ह्यांची जी विचारधारा आहे, ग्रामपंचायतमध्ये सरपंच असताना पण राजकीय त्यांच्या भूमिका आम्ही पाहिल्यात. गावातला टॅक्स वाढवायचा असू द्या किंवा हे यांच्या फक्त उद्योगधंद्यासाठीच हे जास्त महत्त्व देतात. राजकीय व सामाजिक कामाची यांना काय एवढं जाणीव मला काही दिसत नाही. दुसरी गोष्ट ते सांगतात आम्ही पंढरपूरला वारकऱ्यांसाठी धर्म हे धर्मशाळा बांधण्यासाठी खूप प्रयत्न केला, पण त्यांच्याच बरोबर आम्ही पूर्ण सगळ्या वाघजानगरच्या कंपन्यांमध्ये त्या धर्मशाळेसाठी वर्गणी गोळा करण्यासाठी आम्ही सुद्धा जात होतो. आणि दुसरी गोष्ट की हे असे या इकडून तिकडे उड्या मारणाऱ्या लोकांच्या मागं आणि तसेच आमच्या पक्षातील जे मेन पदाधिकारी होते त्यांना जर पक्षाने संधी दिली नाही या गोष्टीचा मला वैयक्तिक असा राग आहे. त्याच्यामुळं माझं वैयक्तिक आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचं गणेश भाऊला जाहीर पाठिंबा आहे.
नमस्कार, मी शंकर खरात. आता मी सगळ्यांचं ऐकलं, ऐकत होतो सगळ्यांचं, ज्यांच्याबद्दल हे बोलत होते मी जास्त काही वेळ घेणार नाही. त्यांच्याबरोबर पंचवीस वर्ष मी राहिलेलो आहे.
त्याच्यामुळं मी मतदारांना हात जोडून विनंती करणार आहे, एखाद्याच्या बेकाराच्या मागं जा, पण यांच्या चोरांच्या मागं जाऊ नका. हे पंचवीस वर्षे मी त्यांच्याबरोबर राहून माझ्यासाठी माझं नाही झाले तर तुमचं काय होणार आहे? अहो ग्रामपंचायतल्याने शब्द दिले चाळीस लोकांना, चाळीस लोकांना मी विनंती करून सांगतो, तुम्ही यांच्या बोलतापीला बळी पडू नका. मी शंकर खराबी तुमच्या पाया पडतो, यांच्या नादी लागू नका. मी बरबाद झालोय, मी स्वतः माझं इलेक्शन मी कसं लढलोय मला माहिती आहे. त्याच्यामुळं मी एवढीच विनंती करणार आहे मतदारांना की यांच्या पाठीमागं जाऊ नका आणि गणेश शेठला, गणेश शेठ माझे साडू आहेत, त्यांच्या पाठीमागं खंबीर उभं राहा. मी आणि माझं वैयक्तिक कुटुंब माझे पाहुणे राहावे, मी संपूर्ण गणेश शेठचं काम करणार आहे.
साहेब, तुम्हाला एकच प्रश्न, तुम्ही त्यांना चोर म्हणाले, म्हणजे त्याचं नेमकं विश्लेषण काय?
धन्यवाद.
चोर कशासाठी?
अहो यांच्यासाठी मी काय नाही केलं हा प्रश्न त्यांनाही जाऊन तुम्ही विचारा. खराबवाडी गावात बारीक पोरापासून ते म्हाताऱ्या माणसाला विचारा, शंकर खराबीच्या यांची दृष्टी काय होती, त्यांनी माझ्या इलेक्शनला काय केले, मला आता तो तो विषय मला घ्यायचा नाही. त्यामुळं चोर नाही माझ्याकडे शब्द बरेच आहेत, पण मी आता माफ करा, मी तुम्हाला त्याचं उत्तर देऊ शकत नाही.
तुम्ही तुम्ही हा मी तेच म्हणणार होतो, तुमच्या बरबादीचं तुम्हाला ज्याची खंत आहे त्याचं एखादं उदाहरण तरी सांगायलाच पाहिजे.
एखादं उदाहरण सांगा ना की ह्याच्यामध्ये.
अहो यांच्या सामाजिक कार्यामध्ये सगळ्यात हिरिरीने भाग घेणारा मी पंचवीस वर्ष यांच्याबरोबर राहिलो. माझी भावकी मी सोडून दिली होती यांच्यासाठी, आणि ज्यावेळेस मी इलेक्शनला उभा राहिलो त्यावेळेस माझ्या भावकीने मला मतदान केलं, मला निवडून आणलं. त्यावेळेस हे माझी गंमत पाहत होती, तुला कोण विचारतं, तुझ्या तुझ्या पाठीमागं काय मतदान आहे, त्यांना मी दाखवून दिलं काय आहे ते. आणि आता नऊ तारखेला दाखवून देणार आहे मी त्यावेळेला पुढं नाचून, त्याच्यामुळे मी जास्त आता बोलू शकत नाही, माफ करा. धन्यवाद.
तुम्ही ग्रामपंचायतमध्ये सदस्य होते का?
माझी मिसेस सदस्य होती.
ऐका ऐका जरा, तुमच्या ग्रामपंचायतीच्या काळामध्ये समोरच्या उमेदवारांनी काहीतरी गायरानात घर बांधलं होतं आणि ते आता काहीतरी दाखवलं नाही तुमच्या निवडणुकीच्या याच्यामध्ये.
नाही, ती माझी मिसेस तिथं असल्यामुळं मी त्याचं मला काय माहिती नाही, मी काय त्याच्याबद्दल बोलू शकत नाही.
तुम्ही सदस्य होते, तुम्ही सांगा.
पण पंचवीस वर्ष तुम्ही मिस्टर
त्यांचं विलक्षणचं सांगतात ते पतसंस्थेचा विषय.
कसं होतं?
नाही, तो पतसंस्थेचा विषय, मी अनंत कृपाचा संचालक आहे.
ग्रामपंचायतीत तुम्ही होता ना?
हो, मिसेस होती, मिसेस होती.
नाही, पलीकडे तुमच्या
मी संतोष विश्वनाथ खराबी. आमचा सर्व ग्रुप आणि आमचे संभाजी शेठ असतील, संदीप शेठ असतील, आमच्या पूर्ण ग्रुपचा गणेश शेठ बोत्रे यांना पाठिंबा राहील आणि आम्ही खंबीरपणे त्यांचं काम करणार आहोत.
तुमच्या मिसेस ग्रामपंचायत सदस्य होते ना?
सरपंच होते माझी मिसेस दीपाली खराबे.
सरपंच.
हो
तुमच्या खराबवाडीच्या म्हणजे हद्दीमध्ये गायरानात घर बांधून त्याची नोंद काहीतरी वडिलांच्या नावावर होती आणि ते घर नंतर काहीतरी दाखवलं नाही इलेक्शनच्या शपथपत्रात, त्याबद्दल काय सांगते?
हो, नाही होतं ना त्यांच्या वडिलांचं घर. जे उमेदवार आहेत ना मशालचे जीवन खराबी, त्यांच्या वडिलांचं घर होतं ते.
ते त्यांनी ग्रामपंचायतीला वर्ग केला असं सांगितलं, तसं काय आहे?
ती प्रोसिजर काय मला एवढी माहीत नाही, पण केलं असं समजलंय मला, वर्ग केले असं, पण आहे त्यांचं घर गायरानामध्ये.
तुम्हाला माहिती असेल, अजून काही लपवले?
आता काय तसं नाही मला माहिती काय माहिती माझ्या.
आज भलेही तुम्ही गणेश शेठला पाठिंबा दिला, मात्र ज्यांना विरोध करताय त्यांची तब्बल कागदोपत्री दीडशे कोटीच्या दरम्यान प्रॉपर्टी आहे. ती प्रॉपर्टी जमवण्याचे काही याच्या आधी चुकीचे व्यवसाय होते की नाही, ती पूर्वापार चालू झालेली?
नाही, ते मी कसं सांगू शकणार जर चुकीचे असतील किंवा काही नाही, तसं नाही सांगू शकणार ना आपण. आता त्यांनी ते हे केलंय ना, I T आरला दाखवलं, त्यामुळे आपण कसं काय बोलणार त्याविषयी.
झालंय सगळ्यांचं. तुमचं सांगा.
मधुकर विष्णू सातव.
आणि तुमचं गाव आणि भाग सांगा. इथलेच आहे का?
खरावाडी.
बरं, तुम्ही आता
नाणेकरवाडी, नाणेकरवाडी गट. हा,
गणेश शेठला पाठिंबा देते त्याची कारण सांगा.
चांगला कार्यकर्ता आहे तो.
तुमच्या गावात तुमच्या गावातला उमेदवार आहे.
कोणाची उठा ठेवून नाही. गावातला जरी असला तरी तो पाहुणा पण आहे ना आमचा.
पाहुणा म्हणून का चांगला उमेदवार नाही म्हणून इकडे पाठिंबा आहे?
हा चांगला पण उमेदवार आहे, पाहुणा पण आहे ना.
पलीकडचा उमेदवार वाईट आहे.
पलीकडचा कोणता?
जो दुसरा उमेदवार आहे तुमच्या गावातला.
चांगलं, त्याचं नाव काय?
तुम्हाला माहिती आहे.
हा, अर्धवट नका तुम्ही सांगू.
त्यांच्या विरोधात तुम्ही गणेश शेठला पाठिंबा दिलाय, त्या उमेदवाराबद्दल आम्ही विचारतोय.
हा,
तुम्हाला राग काय?
राग कशाचा आहे? फक्त उमेदवार चांगला आहे एवढंच फक्त.
त्या उमेदवाराबद्दल तुम्हाला
निम्म्या रात्रीचा हातमारीचा उभा राहायला जा जागा आहे याची.
पण तुमच्या गावातला उमेदवार म्हणल्यावर जवळ आहे ना तुम्हाला.
जरी असला तरी आम्हाला नाही द्यायचं.
काहीतरी कारण असेल ना.
असं ना, आमचं काय वैयक्तिक असेल कारण.
आम्हाला ते जाणून घ्यायचं होतं.
पत्रकार म्हणून आम्हाला ते जाणून घ्यायचं आहे आणि बातम्यांमधून ते दाखवायचं.
सगळ्यांनी कारण सांगितलं, तुम्हाला काय वाटतं की त्यांना काय करायची मदत?
तो पण चांगला आहे, पण काय झालं, माझ्या शेतामध्ये त्यांनी सात गुंठे दाबली, अतिक्रमण केलं, ती कानपिळ्याला त्यांनी विकली आणि ती तीन वर्ष मी बांधतोय. आता माझा तहसीलदारांकडे निर्णय झाला आहे माझ्यासारखा, आता प्रांताक माझ्यासारखा निर्णय होईल. मग मला तीन वर्ष यांनी का त्रास दिला? माझी सात गुंठे का दाबली यांनी, का अतिक्रमण केलं? मी असं त्याच्या खोडी आहे जरा.
तुमच्याबरोबर असं अजून काही लोकांचं आहे का?
अजून काय?
आणखी काही लोकांचं असं आहे का?
नाही नाही, असं असं आता
गावातल्या लोकांचं असं अजून नाही.
तुम्हाला माहिती असलेलं काय?
आता तुमचा एकशे चाळीस कोटीचा प्रश्न काय होऊ शकतो?
आता आहे ना, अजितकडे ना, अजितकडची पण जागा दाबली, अजित केसवडची, अजित केसवड त्याची पण जागा दाबलेली. पण काय दोन चार गुंठ्या करता कोणी भांडत नाही, जाऊ द्या. अशी बरेच जणांची दाबली, नाही उद्या तर दाबली.
त्यांची फार मोठी प्रॉपर्टी आहे, त्याचा आकडा खूप मोठा आहे, पण ही प्रॉपर्टी अशीच असावी का असं तुम्हाला वाटतं?
अहो अशीच आहे ती, प्रत्येकाची दाबादाबीच केली, अतिक्रमणच केलं त्यांनी.
तुम्ही त्यांना मदत नाही करणार?
एका रात्रीत मोठं मोठा व्हायला एवढं काय आम्हाला तुम पडले का?
समस्त खरबवाडीकरांना.
आमची पिढी गेली. हां, पाच वर्षात एवढा मोठा होतो, कशाने होतो?
अचानक पैसा कुठून आला?
त्याला पण काय कारणं असतात ना.
चल,
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा म्हाळुंगे नाणेकरवाडी जिल्हा परिषद गटाचा अधिकृत उमेदवार. खरं तर आज मी आदरणीय आमचे मार्गदर्शक संभाजीराजे खराबे असतील, खऱ्या अर्थाने ह्या गटामध्ये माझ्याबरोबरचे जिल्हा परिषदेसाठी इच्छुक होते आदरणीय आमचे बंधू संदीप भाऊ सोमवंशी असतील, त्याचबरोबर आमचे जवळचे स्नेही सातव पाहुणे असतील, आमचे साडू आदरणीय शंकरशेठ खराबे असतील किंवा सर्वच मान्यवर, आता मी सर्वांची नावं घेत नाही, सर्व माझ्या मार्गदर्शकांनी मला विनाशर्त पाठिंबा दिला. मी सर्वांचा अंतःकरणापासून या ठिकाणी खरं तर हात जोडून या ठिकाणी कळकळीने आभार मानतो. एका चांगल्या विचाराबरोबर सर्वांनी राहण्याची भूमिका या ठिकाणी घेतली, त्याबद्दल खऱ्या अर्थानं मी आयुष्यभर जे काही कष्ट घेतले, सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलं, त्याचं चीज झाल्यासारखं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी वाटतं. निश्चित आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांचं अठ्ठावीस तारखेला दुःखद निधन झालं. मग अशीही सभापती साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, दादांना भावपूर्ण श्रद्धांजली व्हायची म्हणून खऱ्या अर्थानं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर जे काय आत्तापर्यंत ते प्रामाणिक राहिले त्या भूमिकेतनं त्यांनी आज अतिशय मोठा निर्णय घेतला. या निर्णयाचा माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी निश्चित स्वागत करेल. मी सर्वांचं आयुष्यभर ऋणी राहील एवढंच या निमित्ताने सांगतो.
तुम्ही उमेदवार आहात आणि आता शेवटच्या दोन दिवसात मतदान होईल, शेवटच्या टप्प्यात निवडणूक आलेली आणि तुम्ही समोरचा जो विरोधी उमेदवार आहे, जो तुम्हाला चोरस म्हणून उभा आहे, त्यांच्याच गावातले लोक घेऊन तुम्ही आज पाठिंबा घेताय. नेमक्या राजकारणाची तुमची भूमिका काय आहे?
खरं तर मी जास्त मोठा मातब्बर राजकारणी नाही आहे. समाजकारण करणं हेच माझं राजकारणाचे एक ध्येय आहे. निश्चित मागच्या दहा वर्षामध्ये मी जे काही काम करत आहो आणि मी खरं तर कोणाचं गाव, कोणाचा भाग, कोणाचा तालुका माझ्या आयुष्यामध्ये या गोष्टी कधी त्या ठिकाणी बाळगत नाही. संदीप भाऊ जरी बी जे पीचे असतील तरी ते माझे जवळचे मित्र आहेत. त्यांचं जे काही मार्गदर्शन असेल ते मी आयुष्यभर त्या ठिकाणी ऐकत आलो. या ठिकाणी आमचे राहुलदादा बसलेत, कधीही मला वाटलं नाही कोणकोणत्या पक्षाचा आहे, मी सदैव मित्र जोडत आलो. म्हणून खऱ्या अर्थानं आज हे सर्वजण माझ्या बाजूला बसलेले आहेत.
तुमचा गट तसा तालुक्यात चर्चेत आहे, पैशाचा फार मोठा गवगाव आहे, समोरचा उमेदवारही काही कमी नाही. काय परिस्थिती आहे तुमच्या गटात?
खरं तर मी पैसे म्हणून उमेदवारीमध्ये आलोच नाही आणि पैसे म्हणून मला पक्षाने उमेदवारी दिली नाही. मी काम करणारा कार्यकर्ता आहे आणि आमच्या पक्षाचं, आमच्या दादांचं ब्रीदवाक्य त्या ठिकाणी होतं की आम्ही आयुष्यभर काम करत आलो. आणि खरं तर दादा ज्या ठिकाणी काम करत होते त्यावेळेसही तुम्ही सर्व पत्रकार बांधवांनी दादांना त्या ठिकाणी नाव ठेवलं होतं, कामाचा माणूस. आणि मागच्या पाच सहा दिवसापासून तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी हेडलाईन म्हणून दाखवली. दादांना प्रत्येक ठिकाणी कामाचा माणूस म्हणून माणूस म्हणून त्या ठिकाणी समजलं गेलं, संबोधलं गेलं. निश्चित मीही या ठिकाणी कामाचा माणूस आहे म्हणूनही सर्वजण माझ्या बाजूला या ठिकाणी बसलेले आहेत.
गेल्या काही निवडणुकांचा विचार करता विधानसभा निवडणुकीमध्ये मशालचे जे उबाठाचे जे आमदार आहेत बाबाजी काळे, त्यांना इथून लीड मिळाले. त्याच्यानंतर नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, राष्ट्रवादीला फारसं यश मिळालं नाही. बाजार समितीची एक निवडणूक त्याच काळात झाली, तिथेही राष्ट्रवादीला यश मिळालं नाही. तर तुमचं आता ह्या इलेक्शनमध्ये राष्ट्रवादीची उमेदवारी तुम्हाला आहे, काय तुम्हाला वाटतं की तुम्हाला यश मिळेल म्हणून?
निश्चित मतदारसंघ हा कुठल्या पक्षाला जास्त कौल देत नाही असं मला वाटतं. काम करणाऱ्या माणसाला जास्त कौल देतो. आता मागच्या चार पाच दिवसापासून माझ्या गळ्यामध्ये निश्चित पक्षाचं त्या ठिकाणी कुठलंही उपरणं गळ्यामध्ये दिसणार नाही, परंतु प्रत्येक माणूस मला पाहिल्यानंतर त्या ठिकाणी म्हणतो की हा राष्ट्रवादीचा उमेदवार आहे. निश्चित पक्षाची ओळख तयार करून देत असताना आपण किती चांगल्या पद्धतीने काम करतो याच्यावरती पक्षाची ओळख तयार होत असेल. तुम्ही मावळचं मावळ तालुका आपल्या बाजूला आहे, मावळातील उदाहरण त्या ठिकाणी पाहिलं असेल, सुनील अण्णा शेळकेने अतिशय सुंदर काम उभं केलं. आज पक्षाकडे पाहत असताना एक चांगला प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून सुनील अण्णाकडे पाहिलं जातं. त्यामुळे निश्चित पक्ष आणि चांगल्या काम करणाऱ्या माणसाबरोबर लोक त्या ठिकाणी उभे राहतात.
तुमच्या गटामध्ये औद्योगिकरण वाढलेले आहे, रहदारी फार आहे आणि जरी तुम्ही युवकांना काही नोकऱ्यांचं काही मागच्या काळात केलं असेल तरी स्थानिक लोकांना, युवकांना नोकऱ्या नाहीत, हे प्रश्न भेडसावतात. तुम्ही त्याच्याबद्दलचं तुमचं नियोजन काय?
निश्चित माझा अहवाल तुम्ही उद्या त्या ठिकाणी पाहसाल. माझ्या अहवालामध्ये मी प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे की माझ्या युवा सहकाऱ्यांसाठी एक चांगलं ट्रेनिंग सेंटर त्या ठिकाणी उभं करण्याचा मानस मी त्या ठिकाणी ठेवलेला आहे. इंडस्ट्रीमध्ये आत्तापर्यंत मी खूप तरुणांना त्या ठिकाणी सहकार्य केलं. मला वाटत नाही की माझ्याकडनं आत्तापर्यंत कुठला तरुण त्या ठिकाणी वंचित राहिला असेल. जे जे तरुण माझ्याकडे आले त्या त्या तरुणांना मार्गदर्शन करण्याचं काम, त्या तरुणांना उभं करण्याचं काम मी आत्तापर्यंत केलं.
हे राजकीय गणित जुळवताना
ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिकचा एक विषय, ट्रॅफिकवर काय करणार नियोजन?
हे ट्रॅफिकवर काय नियोजन करणार? आणि दुसरा एक प्रश्न, हे राजकीय गणित जुळवताना तुम्ही आज जुळवलं, आज सचिन अहिर तालुक्यात आहेत, बाबाजी शेटकाळेंची तुमच्याच मतदारसंघात कदाचित सभा पण आहे, योग्य वेळ साधली की याच्या आधी जुळायला पाहिजे?
खरं तर योग्य वेळ साधण्या इतका मी हुशार नाही आहे किंवा इतका मी राजकारणी पण नाही आहे, परंतु काही गोष्टी तुमच्या संचितात असतात, काही गोष्टी तुमच्या प्रारब्धात लिहिलेल्या असतात. ह्या सर्वांनी एक चांगला विचार केला आणि खरं तर ही सगळी योग्य वेळ ह्या सर्वांनी जुळवून आणली. माझे सर्व मार्गदर्शक आहेत, ह्यांनी जुळवून आणलेली ही वेळ, त्यामुळे निश्चित प्रारब्धामध्ये, संचितामध्ये आणि देवाच्या मनामध्ये कुठंतरी काहीतरी चांगलं आहे, ते चांगलं तुम्हाला नऊ तारखेला पाहायला मिळेल.
तुमचा गट चाकणला जोडून आहे आणि चाकणच्या एम I D सीच्या एरियामध्ये जबरदस्त ट्रॅफिक असते. ह्या ट्रॅफिकसाठी जिल्हा परिषद सदस्य म्हणून किंवा अजित पवार, दिलीप मोहितेंचे एक अ, शिलेदार म्हणून तुमचं नियोजन
निश्चित जे अजितदादांचं तुम्ही नाव घेतलं, खरं तर आज दादा हयात नाही आहेत, परंतु सकाळी साडेसात वाजता तालुक्याच्या ट्रॅफिकसाठी दौरा करणारा नेता म्हणजे अजितदादा आहेत. त्यामुळे निश्चित दादांनी जे काही ट्रॅफिकचा प्रश्न सोडण्यासाठी जे जे निर्णय घेतले होते त्या निर्णयावरती उद्या अण्णांच्या माध्यमातून आणि दादांच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी काम करणार आहे.
दादा गेल्यानंतर लोकांच्या भावना अ, दुःखद आहेत, मात्र अ, सुनेत्राताईंना उपमुख्यमंत्रीपद देखील मिळालेलं आहे. याचा तुम्हाला किती फायदा होईल?
खरं तर पक्षाचं कोणीतरी नेतृत्व करावं म्हणून सुनेत्राताई त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री झाल्या, कारण की आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यासमोर किंवा डोळ्यासमोर त्या ठिकाणी अंधार होता. एक नेता असावा, एका नेत्याच्या पाठीमागं आपण त्यांचं काम करावं म्हणून सुनेत्राताईंनी त्या ठिकाणी जबाबदारी घेतली. निश्चित सुनेत्राताईंचं जरी उप उपमुख्यमंत्री पदाचा जरी फायदा झाला नाही, परंतु दादांनी जे काही काम केलं त्याचा निश्चित माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी फायदा होणार.
तुम्हाला आमच्याकडनं सर्व पत्रकारांना.
मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमच्या मनपसंत खरेदीला आता आमच्या संगम कलेक्शनची कपड्यांची जोड. जर तुमचे आवडते कपडे आता फक्त संगम कलेक्शन मधूनच खरेदी होणार, तर त्वरा करा आणि आपल्या सर्वोत्तम खरेदी करा संगम कलेक्शन मधून. तर आता चॉईस तुमची, तर कपडे आमच्या दुकानातून.